खेड तालुक्यातील तीर्थक्षेत्र भामचंद्र डोंगर येथे वारकरी पंथाचा अभ्यास करणाऱ्या साधक वारकरी विद्यार्थ्यांना तरुणांच्या टोळक्याकडून मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. मुलींसोबत येऊन अश्लील चाळे करणाऱ्या तरुणांना हटकल्याने ही मारहाण करण्यात आली आहे. रविवारी सोळा जूनला ही घटना घडली. वासुली परिसरात असणाऱ्या भामचंद्र डोंगराला संत तुकाराम महाराज यांची अभ्यासभूमी आणि साक्षात्कार भूमी म्हणून ओळखले जाते. मात्र काल सोळा जूनला एक मुलगा आणि एक मुलगी अश्लील चाळे तिथे करत होते. यावरून कुलदीप खोत या अभ्यास करणाऱ्या वारकरी विद्यार्थ्याने त्यांना हटकले. त्याच रागातून त्या तरुणाने अभ्यास करणाऱ्या साधकाला शिवीगाळ करत मारहाण केली. एवढंच नाही तर संध्याकाळी पुन्हा मित्रांना घेऊन येत जबर मारहाण केली. या घटनेत साधक विद्यार्थ्याचा पाय मोडला असून त्याच्यासोबत असलेला एक विद्यार्थी देखील जखमी झाला आहे. साधकावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून या प्रकरणी म्हाळुंगे पोलिसांनी चार आरोपींना अटक केली आहे.
हरी. माझं नाव रामकृष्ण हरी.
एक एक.
माझं नाव कुलदीप खोत. मी भामचंद्र डोंगरावरती तुकोबारायांचा गाथा पाठ करण्यासाठी आहे. त्या ठिकाणी काल आम्ही पाठांतर करत असताना ती काही मुलं, एक मुलगा मुलगीला घेऊन वरती आला. त्याला आम्ही समजावण्याचा प्रयत्न केला की या ठिकाणी असं काही कृत्य करू नको, तर त्याने ऐकलं नाही. उलट आम्हालाच धमकी देऊन तो खाली गेला आणि काही मुलांना वरती घेऊन आला आणि त्यातून त्यांनी मारहाण केली.